नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. झेन कथा मराठीमध्ये या शृंखलेत आजची कथा आहे अव्यक्त सत्य. तर झालं असं की एक गुरु होते, झेन गुरु, आणि त्यांच्याकडे एक शिष्य होता. शिष्य मनाने चांगला होता, प्रामाणिक होता आणि त्याला शिकण्याची आवड होती. त्यामुळे तो काय करायचा की गुरु जे काही सांगतील, जे काही ज्ञान देतील ते सगळं लिहून काढायचा. समजा काही आणि तिथपर्यंत विचारत राहायचा जोपर्यंत मनाची त्याच्या खात्री पटत नाही की हे बरोबर आहे. इथपर्यंत तो गुरूंशी चर्चा देखील करायचा, सगळं काही लिहून काढायचं. तर एक दिवशी होतं असं की थंडीचे दिवस असतात आणि सकाळी उठल्या उठल्या मग तो मुलगा जो आहे तो बेचैन होऊन काही ना काहीतरी शोधत असतो. खोलीमध्ये काहीतरी शोधतोय, काहीतरी शोधतोय आणि तो बेचैन असतो. गुरु एकदम येऊन म्हणतात की काय झालं, काय शोधतोयस? तर तो म्हणतो की गुरुजी, माझी वही, तुम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टी मी या वहीत लिहिलेल्या आहेत, याच्यामध्ये सगळं सगळा उपदेश आहे, सगळा माझा अभ्यास जो आहे तो सगळा ह्याच्यात आहे. झेनचा, जगण्याचा जो काही अभ्यास आहे तो सगळा या वहीत आहे आणि ती मला सापडत नाही आहे, म्हणून मी बेचैन झालो. तर गुरु म्हणतात की एवढं काय त्याच्यामध्ये, वही गेली तर त्यात एवढं वाईट वाटण्यासारखं असं काय आहे त्याच्यामध्ये? तो मुलगा म्हणतो की तसं नाही गुरुजी, जर मी म जमवलेलं ज्ञान म्हणा किंवा हे उपदेश जो आहे तो सगळा गमावला तर मग मी जगणार कसा? गुरुजी म्हणतात की तुला एवढं महत्त्व आहे तुझ्यासाठी त्या वहीचं? तो विद्यार्थी म्हणतो होय आहे. तर तो विद्यार्थी मग गुरुंना म्हणतो, गुरुजी तुम्हाला माहिती आहे का की माझी वही कुठे गेली आहे ते मला सापडत नाही आहे, मला सांगाल का? गुरु म्हणतात की तुझी वही तर आता नाही आहे, या जगात नाही आहे. विद्यार्थ्याला समजत नाही की गुरुजी नक्की काय म्हणतात. विद्यार्थी म्हणतो की म्हणजे काय? गुरुजी म्हणतात की नाही, झालं असं की सकाळी उठलो होतो आणि खूप जास्त थंडी होती आणि सगळी लाकडं जी आहेत ती लाकडं संपलेली होती. शेकोटी करण्यासाठी, आग करण्यासाठी जी लाकडं होती ती वापरली माझ्या शेकोटीसाठी, मला ऊब मिळावी म्हणून. तर तो विद्यार्थी मटकन खालीच बसतो. त्याला कळतच नाही की आता काय करायचं आपण, वहीच जाळूनच टाकली डायरेक्ट. तो खूप दुःखी होतो, चेहऱ्यावर त्याचं दुःख दिसू लागतं. तेव्हा गुरु म्हणतात की मी वही नाही, तुझ्या पायातल्या बेड्या त्या जाळून टाकल्यात. विद्यार्थी म्हणतो म्हणजे कसं? गुरु म्हणतात की तुला तुझा असा समज आहे की ते जे तू सगळं लिहिलेलं होतंस, सगळी वही, सगळे शब्द, सगळं कागद जे तू कुठले भरलेले होतेस लिहून लिहून, हे तुझ्या आयुष्याची पुंजी आहे, हे तुझ्या आयुष्याचं ज्ञान आहे. खरं तर मी जे सांगतोय, म्हणजे गुरु असं म्हणतात, मी जे सांगतोय यात लिहिण्यासारखं वगैरे असं काहीच नाही आहे. खरं तर मी काही ज्ञान पण देत नाही आहे कोणाला, मी कोणालाच काही ज्ञान वगैरे काहीच देत नाही आहे. मी फक्त ते जे अव्यक्त सत्य आहे, अंतिम सत्य आहे, जे अव्यक्त असतं, ज्याला तुम्ही शब्द, भाषा, हावभाव यांचा वापर करून सांगू शकत नाही, निर्गुण निराकार ज्याला आपण म्हणतो, ते सत्य जे आहे आयुष्याचं, जगण्याचं, त्याबद्दलचे माझं जे आकलन आहे ते मी फक्त सांगत असतो. याला कृपा करून तू कुठला धर्म समजू नकोस. मी जे सांगतो आहे, मी जो उपदेश देत आहे तुला, तो तू ऐक, त्यातून तुला जो बोध झाला तो तू घे आणि उरलेला सोडून दे. याला कुठला धर्म मानू नकोस, अशा वह्या वगैरे करू नकोस. ते अंतिम सत्य नाही. अंतिम सत्य, अव्यक्त सत्य जे आहे जगाचं, आयुष्याचं, हे तुझं तू शोध. आणि त्या दिवसापासून तो विद्यार्थी जो आहे तो वही किंवा असं वगैरे लिहिणं बंद करतो. तर मित्रांनो, ही होती आजची झेन कथा अव्यक्त सत्य. या कथेमध्ये मला जी एक चांगली गोष्ट जी जाणवली ती अशी होती की आपण बरेचदा म्हणतो की मला हे येतं, मला ते येतं, पण संपूर्ण ज्ञान जे आहे वास्तवाचं, सत्याचं, संपूर्ण ज्ञान ज्याला म्हणतो आपण, ते असं लिहून हे करून वगैरे असं होत नाही. ते तुमचं तुम्हालाच त्याची अनुभूती यावी लागते, त्याशिवाय ते समजत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सत्य जे आहे, ज्याला आपण the truth of life म्हणतो, ते जर खरोखरच असं शब्दात मांडता आलं असतं किंवा कुठल्या वहीत किंवा कुठल्या पुस्तकात मांडता आलं असतं, तर आत्तापर्यंत सत्याची किंमत कधीच निघून गेली असती.
आपल्याला असं वाटतं की इथे लिहिलेलं आहे तेच सत्य आहे, या पुस्तकात आहे तेच सत्य आहे, तसं नाही आहे. अंतिम सत्य वेगळं आहे, प्रत्येकाची अनुभूती वेगळी आहे, प्रत्येकाचा अनुभव वेगळे आहेत. त्यामुळे हे गुरु स्वतः उपदेश देतात की मी सांगतोय त्याला तू ब्रह्मवाक्य समजू नकोस. मी जे सांगतोय हे माझं आकलन आहे, हे माझं इंटरप्रिटेशन आहे त्या अंतिम सत्याचं, त्या अव्यक्त सत्याबद्दल. ते तू घे, तुला जे त्यातलं पटतं ते तू घे आणि तू तुझा मार्ग निवड, तू तुझा शोध घे आणि त्या अंतिम सत्याच्या जवळ जायचा प्रयत्न कर. तर ही होती आजची झेन कथा मराठीमध्ये. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. या कथेतून तुम्हाला काय बोध झाला, तुम्हाला काय वाटलं, हेही मला या कथेच्या कॉ व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की कळवा. मला ऐकायला नक्की आवडेल, कारण की प्रत्येकाचे आपापले विचार असतात. माझ्या डोक्यात येईल तेच खरं असेल असं काही नाही आहे. प्रत्येकाला वेगवेगळा अर्थ सुचू शकतो या कथेतून. तर तुम्हाला कुठला अर्थ सापडला या कथेमध्ये तो मला या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. हळूहळू या शृंखलेच्या माध्यमातून आता जवळपास किती चौतीस पस्तीस कथांचा संग्रह असं झालेला आहे की किती लांबपर्यंत जाते माहीत नाही, जोपर्यंत होते तोपर्यंत मी चालू ठेवेन. फक्त कसं झालं, ही कथा वाचताना मला काही ऐतिहासिक गोष्टी, काही कॉन्ट्रोवर्शियल गोष्टी पण आठवल्या की पुस्तक जाळलं म्हणून ज्ञान जे आहे ते जातं का, किंवा पुस्तक जाळलं म्हणून सत्य कळणारच नाही कोणाला असं होतं का? पुस्तकं जाळली म्हणून लोकांचं म मानवी जी वृत्ती आहे सत्य शोधण्याची ती कमी होते का? नालंदा युनि युनिव्हर्सिटी ज्याला आपण म्हणतो पटनाच्या इथे, तिकडची लायब्ररीमधली पुस्तकं जाळली आणि काही दिवसेंदिवस धूर येत होता इतका की ते पाणी काळं झालं शेवटी. इतकी पुस्तकं जाळली त्या क्रूर माणसाने, क्रूर नालायक आणि षंढ माणसाने. ज्या लोकांना खरं ज्ञान मिळालेलं नाही आहे ना गुरुपासून, तेच लोक असं करू शकतात. तर त्यांनी काही सनातन नष्ट झालं का? नाही. त्यांनी कुठलं ज्ञान हे नाही. आणि कदाचित कदाचित मला सुद्धा असंही वाटतं कदाचित की म्हणूनच भारतीय परंपरा जी आहे, भारतीय शिक्षण परंपरा जी आहे ती मौखिक अभ्यासावरती भर द्यायची. कुठे लिखित वगैरे काही नव्हतं, म्हणून आपल्याकडे लिखित कुठेच काही नसतं, सगळं काही पाठांतरच असतं. हा त्याला सांगतो, तो त्याला सांगतो, असं करत करत सगळं मौखिक आहे. परंपरा ही सगळी मौखिक परंपरा आहे. तर मौखिक परंपरा कोणी जाळूच शकत नाही. एका अर्थी आपले पूर्वज जे होते ना ते जरा हुशार होते <laughs> माझ्या मते आपल्यापेक्षा. तर ते एक आहे. आपल्याकडे पुण्यामध्ये देखील एक उदाहरण झालं होतं की लोकांनी मिळून एका संस्थेतली लायब्ररीच तोडून टाकली. कारण काही असो, पण त्या पुस्तकांनी तुमचं काय नुकसान केलं होतं? त्या पुस्तकांनी, लायब्ररीतल्या पुस्तकांनी तुम्हाला असं काय त्रास दिला होता की त्याच्यात असं काय होतं? काहीच नव्हतं. विद्येचा मान, शास्त्रांचा मान हा राखला गेलाच पाहिजे. आज नाही तर उद्या, नाहीतर त्याचे परिणाम भोगावे लागतात तुम्हाला, नाही तर तुमच्या पिढीला भोगावे लागतात. माझा याच्यावर ठाम विश्वास आहे. कारण की शेवटी ज्ञान जे आहे ते सर्वोपरी आहे आणि त्याला एकच म्हणजे त्याचा अपमान करणाऱ्याचं एकच होऊ शकतं, नुकसान होऊ शकतं, बाकी काही नाही होऊ शकणार. पण असो, म्हणजे ही कथा वाचताना मला ते डोक्यात आलं की अरे पुस्तकं जाळण्याचे उद्योग पुरेसे झालेत, पण अर्थात गुरूंचा, या कथेतल्या गुरूंचा उद्देश वेगळा होता. त्यांना फक्त इतकंच सांगायचं होतं की मी जे सांगतोय त्याला तू ब्रह्मवाक्य समजू नको. शेवटी मी माणूस आहे, मी वेगवेगळं सांगू शकतो, माझ्याकडून चुका होऊ शकतात. तुम्ही तुमचं इंटरप्रिटेशन घ्या, तुम्ही तुमचा विचार करा. हे कधी कधी मी म आता हे मी सहज गप्पा मारतोय म्हणून सांगतोय, मनाचे श्लोकांचे जे मी व्हिडिओ केलेले आहेत तर ते करत असताना मला बरेचदा मनात यायचं की मी सांगावं हे, म्हणून मी जास्त न बोलता मी फक्त एवढं सांगायचो की हा मला समजलेला अर्थ आहे. आत्ताही मी तेच सांगतो, कारण की मी सांगेन तेच बरोबर आहे, हा अट्टहास चुकीचा आहे, याला अहंकार म्हणतात आणि मग त्याच्यात मी पडणार नाही, काही झालं तरी मी सांगतो हेच बरोबर, हे काही असं होऊच शकत नाही, हा तर नाही शक्यच नाही आहे. म्हणून एक गमतीचा भाग म्हणून सुद्धा तुम्हाला कथा ऐकून काय वाटतं किंवा तुमच्या मनामध्ये काय विचार येतात हे ऐकायची एक छान वाटतं ऐकून, की एक वेगवेगळे विचार पण वाचायला मिळतात या या निमित्ताने. असो, तर ही आजची कथा होती. कथा ऐकून काही गोष्टी मगाशी म्हटलं तसं डोक्यात आल्यासुद्धा, पण तो विषय वेगळा आहे, त्याच्यावरती काहीतरी नंतर बोलू आपण. पण म पुन्हा एकदा, आणि हां, कबीरचा तो दोहा पुन्हा एकदा डोक्यात आला बरं का. म रटरट वेद मुआ पंडित भयानक होय, ढाई आखड प्रेम का पढे सो पंडित होय. मग ते तेही डोक्यात आलं जेव्हा मी या गोष्टीबद्दल वाचलं तेव्हा. असं होतं. जे जे ऑनलाईन आलेले आहेत त्यांचे खूप खूप आभार. मी थोडासा उशिराच आलो, खरं मला त्या वेळेला मला नाही करता, मी थोडा उशिरा आलो, पण मी आलो आज, ह्याचं मला जास्त समाधान आहे. गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. जे जे पुन्हा एकदा ऑनलाईन आलेले आहेत त्यांचे खूप खूप आभार. पुन्हा एकदा सगळ्यांसाठी म्हणून मी पेट्रिऑन या प्लॅटफॉर्मचा विचार करतोय. तुम्हाला जर काही सजेशन्स असतील, काही सूचना म्हणा किंवा कुठले विषय म्हणा तुम्हाला जर सुचवायचं असेल तर मला नक्की कळवा. जिथून कुठून सूचना येतील, जिथून कुठून चांगल्या कल्पना येतील त्यांचा मी नक्की विचार करेन. आपल्या वेदांमध्ये सांगितलं, ज्ञान म्हणा, चांगले विचार म्हणा, सगळीकडनं येवोत, सर्व दिशांनी येवोत, त्यातल्याच प्रकारे असो. तर आता तुमची रजा घेतो. कथा कशी वाटली नक्की कळवा आणि तुम्हाला जो अर्थ समजला तोही मला कॉमेंटमध्ये कळवा. पुढच्या वेळी भेटू पुढची कथा घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.